आपल्याला काही लाईनीत नाही जाणं शक्य होणार, कारण
कोण आहे का?
हे बघा. हाय फ्रेंड्स, अगं देवांश, हाय देवांश, हाय देवांश. बघा बदमाश हाय नाही करणार. आणि ही बघा, ही बघा अंशिका काय पिते तू? काय ते ज्यूस पिते? हे बघा फ्रुटी पितीये. तिला फ्रुटी म्हणता येत नाही येत, त्यामुळे ज्यूस म्हणते त्याला. फ्रेंड्सला देते ज्यूस? हाय नाही केलं तू आज? हाय कर ना, हाय कर ना. आमचे पप्पा गावाला चालले म्हणते आणि आम्ही जाणार आहे आज पण बाहेर. हाय,
हा.
आज पण बाहेर जायचा प्लॅन बनवला, पण आज पण पावसाचं वातावरण. आज काय करायचं मग?
काय गणपती जाऊ, विशाल गणपती मंदिर.
विशाल गनपतीला जायचं का?
हम्म, चतुर्थी.
आज नेणार आहे गणपतीला, चतुर्थी आहे त्यामुळं. आणि आज पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तरी पण ते म्हणतात पाऊस आला तरी पण जायचं आज. आणि ही बघा अंशिका, अंशिका, अंशिका हाय. हे बघा बाहेर जायचं ना, भूर जायचं ना. बघा अंशिका झालेली आहे रेडी. देवांश पण रे हा देवांश पण रेडी झालेला आहे. चला आता आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावर भेटतो. सांग फ्रेंडला आम्ही तिथे गेल्यावर भेटतो म्हणा तुम्हाला. चला आता आपण जाऊया तिथे, मग तुम्हाला तिथे गेल्यावर भेटू. बघा फ्रेंड्स, फायनली आपण आलेलो आहे मंदिरात आणि खूपच गर्दी आहे अशी, आवाज पण खूपच आहे. हे बघा आणि इथून वाकून जाणं पडतंय. हे बघा खूपच अशी गर्दी आहे बाप्पा, आणि दर्शनासाठी खूप मोठी लाईन आहे, तर आपण एवढ्या लाईनीत नाही उभं राहू शकत. बघा एवढ्या लाईनीत आपण काही जाऊ नाही शकत, त्यामुळं हे बघा खूपच आ खूपच अशी गर्दी आहे, गर्दी.
लाईन खूपच लागलेली फ्रेंड्स, त्यामुळं आपल्याला काही लाईनीत नाही जाणं शक्य होणार, कारण अंशिका आणि देवांश थांबणार नाही इतक्या वेळ. आणि अंशिकाच्या पप्पाला पण तीन वाजता ऑफिसला जावं लागतं, त्यामुळं जरा हे हे बघा. आणि इथूनच
नाही, कोणी आहे का?
हे बघा असं काही. हे बघा, आता आम्ही उतरलेलो आहे खाली. अंशिकाचे पप्पा आणि अंशिका कुठे गेले काय की हरवले आता अंशिका गर्दीमध्ये कोणीकडे गेली काय की अंशिका, तिचे पप्पा पण नाही दिसत आहे. एकतर गर्दी पण इतकी आहे ना फ्रेंड्स का काहीच हे नाही होते. सापडले सापडले. हरवलं होते ना तुम्ही अंशिका? अंशिका तू हरवली होती ना? बापरे, मी म्हणलं कुठे गेले काय की, मला वाटलं तुम्ही खालीच आले. हम्म बघा असे छान असे छोटे छोटे दुकान, खूप छान मंदिर आहे फ्रेंड्स. हे बघा, ही म्हणती जायचंच आहे आणखीन पण. चला आता जाऊया तिकडं समोर, गर्दी खूपच आहे त्यामुळं हळूहळू जाणं पडतंय. इतक्या लाईन लावून शक्यच नव्हतं जाणं आतमध्ये, कारण मुलांनी दमच नसता खाल्ला आतमध्ये जाण्यासाठी. आणि आवाज असा खूपच किलबिल किलबिल आहे गर्दीसाठी. आणि गर्दीच खूप झालेली आहे, तरी आम्ही उशिरा आलोय, तरी खूपच गर्दी आहे. हे बघा अंशिका, हे बघा बघा गर्दी. अंशिका बुड्डी का बाल घ्यायचं का?
नाही का?
हे बघा किती गर्दी आहे.
हे बघा
लय मोठी लाईन.
किती मोठी लाईन आहे फ्रेंड्स, बघा फार बाहेरून लाईन आहे. आवाज पण खूपच आहे. आणि अंशिकाचे पप्पा, अंशिका परत पाठीमागच राहिलेले. हे बघा, हे राहतात इकडं इकडं उभी आणि मी जाते समोर. मला वाटतं ही अंशिका समोर गेली, ही बदमाश मागच थांबती. चला आता
चला, लय गर्दी होईन करून.
गर्दी खूपच आहे त्यामुळं चला आता आता कुठे जायचं? खूपच गर्दी आहे फ्रेंड्स. काय दर्शन झालं बाहेरून छान, बाद झालं, जाऊन द्या.
जय भगवान.
हे बघा अंशिकाचे पप्पा म्हणतात ते आता चला, खूप गर्दी झाली. हे बघा त्या गर्दीत थांबूशीच नाही वाटत आहे. आणि बापरे, अंशिकाचे पप्पा गेलेले आहे अंशिकाला दुकानात घेऊन आणि देवांश आणि मी थांबलोय इथं. गाड्या खूप येत आहे ते आणि गर्दी खूपच वाढली फ्रेंड्स तिथे, त्यामुळे थांबताच येत नाहीये. ते होत सिक्युरिटी तिथं, ते म्हणतात लवकर लवकर दर्शन घेऊन बाहेर व्हा, तिथं थांबूनच नाही देते. ह्या बघा देवांश कशा गाड्या बघतो. देवांश देवांश, हे बघा गाड्यांचा आवाज. चला आता फ्रेंड्स आपण जाऊया. अंशिकाचे पप्पा गेलेले आहे समोर, अंशिका आणि अंशिकाचे पप्पा, आम्ही थांबलोय पाठीमागच. बघा चाललोय हळूहळू. देवांश कुठं आला तो? हे बघा हे गाडीवर पण जाऊन बसले. हे बघा फ्रेंड्स आलेलो आहे घरी. हे बघा खूपच रडायला लागलं. ही बदमाश मुलगी ना याच्यावरच झोपली होती गाडीवरच. हिनं खूपच बेजारी केली आमची, हिच्यामुळं आम्ही डायरेक्टली लगेच घरी आलो. ही बघा, हा बघा बघा फ्रुटी पेत बसली. आता घरी आलं का हिला झोपायचं नाही, गाडीवर इतकी बेजारी केली, झोपली न काय ती पेत. अंशिका अंशिका, हे बघा देवांशला पण म्हणती फ्रुटी पे, त्याला काही बॉटल ना पिता नाही येत. तुला गाडीवर खूपच झोप आलती है ना अंशिका? अंशिका इकडे बघ, आजी बाजू घालतीन त्याला. हे बघा, आणि हिला फ्रुटी खूपच आवडती, हिला मँगोच खूप आवडतो खायला. दिवसभराच्या दोन तीन फ्रुटी पेती फ्रेंड्स ती, तिला खूप फ्रुटी आवडते. हे बघा आम्हाला दे ना फ्रुटी, लगेच देते. आणि तू कोणाचा ड्रेस घातला ग? पडशीन पडशीन, समोर ये. हे बघा लगेच देते. बास बास नको सांड.
बुंगी आहे. हे बघा, हिची डॉली पूर्ण फाडून टाकली देवांशनं, डायरेक्टली ओढली, सगळी फाटली ती आता. आणि हा बघा देवांशनं केलेला पसारा आहे हा सर्व, देवांशचा पसारा आहे हा. सगळं सांडून दिलं त्याने, खेळणी वगैरे.
उधर नहीं हो.
अंशिका, आपण कुठं गेलतो? आपण कुठं गेलतो? गावाला गेलतो. देवबाप्पाला नव्हतो गेलो? हा का? तुला फ्रुटी कोणी आणली? फ्रुटी कोणी आणली तुला? पप्पानं नाही आणली? हा, तू पप्पाला thank you बोलली का? बोल बरं अजूक. हे बघा किती गोड बोलती. सांग अंशिका. हे बघा तिच्या पप्पाला आता लाडी गोडी लावल. ए बोल ना पप्पाला thank you बोल ना. हे बघा लॉलीपॉप आहे त्यांच्या खिशात, त्यामुळं कशी बदमाशी आहे बघा. बोल ना पप्पाला thank you बोल, मग आधी पप्पा देतात. आणखीन अजून काय बोलतात? हे बघा लॉलीपॉप साठी लाडी गोडी आहे सगळी. आता काय देणार पप्पा तुला? हा का देवांश, देवांश तर त्याच्या आजीचं चालू आहे बघा इकडं थंडर पिणं. हाय आई, हाय. आईचं दुखतंय डोकं खूपच. ह्या बघा देवांश. आ हिरो काय चालू आहे तुझं? हे बघा नाही दिलं ना कशी ओढून घेतो बॉटल. हे बघा फ्रेंड्स, असे बदमाश मुलं आहे, यांना चालूच लागतं तोंड आणि थंड वस्तूच जास्त लागतं त्यांना. खाई नका पण थंड वस्तू जास्त. अंशिका काय पिती? टुप्पी. हे बघा फ्रुटी येत नाही तर ती टुप्पी म्हणते त्याला. पप्पाला thank you बोलली का? हम्म कसं? हे बघा बदमाशी खूपच. आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय बाहेर जाऊ नका.